नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर भागात असलेल्या जाधव कोचिंग क्लासेसच्या दहावी वर्गात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी ज्योती माधव जाधव यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक व्यंकटेश देशमुख यांची तर व्यासपीठावर प्राध्यापक संतोष देशमुख, प्राध्यापक योगेश तट, प्राध्यापक रमेश कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला विद्यार्थ्यांचा पालकासह सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझे नाव श्रावणी अण्णासाहेब काटे. मला इयत्ता दहावीमध्ये एस एस सी बोर्डमध्ये एक्याण्णव पॉईंट साठ हे मा प्राप्त झाले गुण. तेव्हा मला सायन्स ह्या विषयात आवड निर्माण म्हणजे काहीच नव्हती, तर मला शिकवायला तटसर होते. त्यांनी मला मोलाचा म्हणजे शिक्षणामध्ये त्यांचा शिक शिकवण्याची पद्धत, त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. देशमुख सर, कुलकर्णी सर यांनी सुद्धा मला खूप प्रोत्साहन केले.
माझे नाव सृष्टी सुरेश मंत्री. मी जाधव कोचिंग क्लासेस येथे दहावीपासून शिकत आहे. माझी नववीपर्यंत बेस काहीच पक्कं नव्हतं आणि मला जास्त शब सब्जेक्ट्समध्ये इंटरेस्टसुद्धा येत नव्हता. आणि जेव्हा मी दहावीत इथं आले तेव्हा माझी इंग्लिश, मॅथ आणि सायन्स तिन्हीमध्ये विषयमध्ये खूप चांगले मार्क आले आणि माझे पर्सेंटेज त्यामुळे खूप वाढले. आणि इथे आल्यापासून माझे बेस जे आठवी नववीपासून कच्चा होता तो खूप सुधारला.
जाधव कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून दहावी परीक्षेत अव्वल गुण घेऊन नावलौकिक करताना दिसून येत आहेत. जाधव कोचिंग क्लासेसमध्ये अतिशय योग्य शिक्षण दिले जात असल्याने आम्ही आनंदी असल्याचे पालक सांगतायत.
जाधव कोचिंग क्लासेसबाबत मी थोडं दोन शब्द एवढंच बोलणार आहे. अं, माझ्या मुलीला उत्तीर्ण झालीच माझी मुलगी, त्यामध्ये क्लासेसचे श्रेय आहेच, त्यात काही अं, नाही म्हणता येणार नाही, कारण की शाळामध्ये मुलांची संख्या प्रचंड झालेली आहे. अं, एका एका शाळेमध्ये वर्गामध्ये ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद मुलं बसतात शाळेमध्ये आणि तिथं काही मुलांना लक्ष देणं होत नाही आहे. शाळेमध्ये थोडं कमी लक्ष विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे संख्या विद्यार्थ्याकडे लक्ष कमी जातं आहे आणि त्यामुळे क्लासेस लावणं गरजेचं आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि या क्लासेसमुळे त्यांना माझ्या मुलीकडं सरांना कमी संख्या असल्यामुळे आणि त्यांचा पण चांगलं अनुभव, त्यांचे अनुभव या सर्व गोष्टीमुळं माझ्या मुलीला गुण जास्त गुण हे मिळण्यामध्ये क्लासेसचा मोलाचा हातभार आहे.
Gunvant विद्यार्थ्यांमध्ये सर्वप्रथम आलेली विद्यार्थिनी तसेच द्वितीय, तृतीय व विविध विषयात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, माझे नाव केंद्रे धनश्री. मी या क्लासमध्ये नाईन्थमध्ये जॉईन केला आणि नंतर मग मला वाटलं की क्लासमध्ये चांगलं शिकवायचे नाहीत असं वगैरे, जे की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असतं. तसेचप्रमाणे मा माझ्यामध्येही होतं, पण इथे आल्यावरती सर्व शिक्षकांनी खूप छान मला मार्गदर्शन दिलं. त्याचबद्द बरोबर अभ्यासाचं ज्ञान प्लस आपल्या जीवनाचं ज्ञान त्यांनी मला दिलं आणि आता त्यांच्या त्या शिकवण्यामुळे माझा पूर्ण बेस तो आहे तो पक्का झालेला आहे. आणि मी आता इलेवन्थ आणि ट्वेल्थ मध्ये जे माझं जे स्वप्न आहे ते चांगल्या प्रकारे माझा बेस पक्का झाल्यामुळे मी चांगला ते अचीव क करू शकेल, जे की माझं ड्रीम आहे की मी डॉक्टर बनेल.
गेल्या अनेक वर्षापासून जाधव कोचिंग क्लासेसने आपली वेगळी ओळख निर्माण केली असून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन वैयक्तिक दिले जाते, त्यामुळे पालकातूनही आनंद व्यक्त केला जातोय.
वर्षी दहावीला माझ्या मुलीनं इकडं जाधव कोचिंग क्लासेसचं नाव ऐकून इकडं ॲडमिशन घेतलं होतं आणि तिचे दोन विषयाची कोचिंग इथं होती. मॅथ सोडलं तर सायन्स आणि इंग्रजी. त्याच्यामध्ये कुलकर्णी सर जे आहेत ते इंग्रजी शिकवतात आणि तट सर सायन्स. माझ्या मुलीला नाईंटी सिक्स पडलेले आहेत इंग्रजीमध्ये. अत्यंत चांगल्या पद्धतीची कोचिंग या ठिकाणी होते. मी अधूनमधून भेट देत होतो. जी ॲक्च्युअल जी माहिती आहे की प्रगती किती आपल्या विद्यार्थ्याची आहे किंवा कुठं चुकतंय याच्याबद्दलचं सगळं जी रिअल माहिती ती इथून दिली जाते आणि प्रोत्साहनसुद्धा चांगल्या पद्धतीनं दिलं जातं.
सर्वच Gunvant विद्यार्थ्यांचा पालकासह सत्कार करून पेढे भरून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी क्लासेस विषयी आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव सृष्टी नितीन गिरवलकर. मी जे मी इयत्ता पाचवीपासून जाधव कोचिंग क्लासेसमध्ये शिकत आहे. एस एस सी बोर्डच्या परीक्षेमध्ये मी एक्क्याण्णव टक्के मिळवून त्या शाळेत प्रथम आलेली आहे. याचे श्रेय मी जाधव कोचिंग क्लासेसमध्ये यांनाच देईन. त्यांच्या उत्तम मार्गदर्शन मार्गदर्शनामुळे व अनुभवी शिक्षकवृंदांमुळे मला हे यश प्राप्त झाले. आम पुण्याला हे पुणे हे शिक्षणाचे माहेरघर म्हणले जाते, पण आता अंबाजोगाई हे पण शिक्षणाचे माहेरघर होत झाले आहे. याचं एकच कारण म्हणजे जाधव कोचिंग क्लासेस.
जाधव कोचिंग क्लासेसमध्ये प्रोजेक्टरची, सी सी टी व्हीची ही व्यवस्था असून मोठी सुरक्षितता असल्याने विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेतात. शिक्षकांची शिकवण्याची पद्धत अतिशय उत्तम आहे. तसेच दरवर्षी निकालाची परंपरा कायम ठेवण्याचे काम या जाधव कोचिंग क्लासेसचे असल्याचे सांगत माजी सैनिक व्यंकटेश देशमुख यांनीही शुभेच्छा दिल्या.
आज लगातार जाधव कोचिंग क्लासेस दोन हजार एकपासून ते दोन हजार चोवीस गेली तेवीस वर्ष आपलं यशामध्ये म्हणजे तुमच्या मार्काच्या स्वरूपामध्ये सातत्यपूर्ण राखत गेली तेवीस वर्ष मार्गस्थ आहे. आणि इथून पुढं पण म्हणतात आंबेजोगाई हे आपल्या मराठवाड्याचं शिक्षणाचं माहेरघर, कारण मी पण ह्या आंबेजोगाईमध्येच दहावी माझी झालेली आहे, अकरावी बारावी पण आपल्या योगेश्वरी कॉलेजला झालेली आहे. मी एवढं सांगू इच्छितो या ह्या वेळेमध्ये की दहावी म्हणजे सध्या ही तुमची एक बेसिक पहिली पायरी आहे.
जे तुम्हाला आईवडिलांनी आईवडिलापाशी राहून, कारण शक्यतो मुलं दहावीपर्यंत आईवडिलांच्या सानिध्यात राहूनच शिक्षण घेत असतात. आता इथून पुढे तुम्हाला भरारी घ्यायची, इथून पुढे वेगवेगळ्या ठिकाणी जाल तुम्ही, लातूरसारख्या ठिकाणी जाल, पुण्यासारख्या ठिकाणी जाल. फक्त एवढंच तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या आईवडिलांची परिस्थिती अथवा आपल्या यशामध्ये त्यांचा किती मोठा वाटा आहे, कारण ते तुम्हाला सपोर्ट करतात, तुमच्या पाठीशी उभे असतात, त्यांच्याकडे पाहून तुम्ही वाटचाल करावी.
दरवर्षी विविध परीक्षेत विद्यार्थी बाजी मारतात. यावर्षीही दहावीच्या विद्यार्थ्यांनी क्लासेसचे नाव उज्ज्वल करून आपल्या आईवडिलांचेही नाव उज्ज्वल केल्याचे सांगत अध्यक्षस्थानी असलेल्या ज्योती जाधव यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि पुढे पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर पुढे शिक्षण घेत असताना आईवडील जे काही तुमच्यासाठी करत आहेत त्याची तुम्ही जाणीव ठेवा आणि वे वेळेचा सदु सदुपयोग करून घेत घेत तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण घ्या, चांगले गुण प्राप्त करा आणि आयुष्यामध्ये यशस्वी व्हा. गुरुजनांची जे तुम्हाला गुरुजनांनी मार्गदर्शन केलेलं आहे, आईवडील जे काही वेळोवेळी मार्गदर्शन करतात ते सर्व लक्षामध्ये घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्याची शिखरं गाठत चला.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकांत खुने यांनी केले. जाधव कोचिंग क्लासेसने आजपर्यंत दहावीच्या विद्यार्थ्यांच्या यशाची परंपरा कायम ठेवत नावलौकिक केले आहे. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.